पिक वन करायचंय दोघांपैकी.
हं.
वडापाव की मिसळपाव?
अ, मुंबईचा वडापाव, पुण्याची मिसळ.
आहा! सोलकढी की कोकम सरबत?
सोलकढी.
उकडीचे मोदक.
कारण त्याच्यात सोल असतो.
आहाहा! वाह! हे आता मोंटाजमध्ये जाणार आहे.
<laughs>
<laughs> उकडीचे मोदक की चॉकलेट केक?
अ, चॉकलेट केक नकोच, उकडीचे मोदकच पाहिजेत. आणि उकडीचे मोदक म्हणजे साखर नको, पण गूळ जास्त असलेले अ, सारणाचे उकडीचे मोदक.
बरं. मग उकडीचे मोदक की पुरणपोळी?
मी असं म्हणीन की अ, ओ गॉड! नाही, उकडीचे मोदकच.
बरं.
पुरणपोळी आजच खाल्ली, आता उकडीचे मोदक खायची इच्छा होते म्हणून.
खायची इच्छा होतीये. <chuckles> बरं. अ, food scene or fight scene?
Food scene or fight scene.
Fight scene.
Food scene. कारण आमच्या कार्यक्रमात food सीन करता करता फाईट सीन होतोय.
हो? होतोय? म्हणजे हां, म्हणजे ते
<laughs> म्हणजे भांडणं म्हणजे अ, गमती-जमतीत होतायत.
हां.
पण अ, त्यातनं म्हणजे ती विनोदीच आहेत भांडणं सगळी.
ओके. चहा विथ बन मस्का की cold coffee with croissant?
Actually अ, मी असं म्हणीन अ, चहा विथ अ, बन मस्का आणि कांदा भजी.
हं. हां.
असं चालेल मला.
वाह! हे तुझं कॉम्बिनेशन कांदा भजी.
हं. हं.
वाह!
कोल्ड कॉफी विथ क्रोझॉ वगैरे एवढं काय आपलं हां, म्हणजे <chuckles> म्हणजे ते भारताबाहेर गेल्यावर ठीक आहे.
नाही, अजून तिथपर्यंत नाही पोहोचलास तू. <chuckles>
पण भारतात असताना बन मस्का, कांदा भजी वगैरे असंच पाहिजे.
हां. त्याला तोड नाहीये.
हां.
वाह!